नमस्कार, मी पूजा, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पपई facial हे सर्वांना माहीतच असेल, तसंच ते पार्लरमध्ये खूप एक्सपेन्सिव्हही असतं. म्हणूनच घरच्या घरी आपण ऑर्गॅनिक पपई वापरून facial कसं करायचं तेही अगदी कमी खर्चात आणि घरच्या साहित्यात ते बघणार आहोत. पपई ही स्किनसाठी खूप चांगली असते, तसंच ती खाण्याचे फायदेही शरीराला खूप असतात. तर पपईचा वापर करून facial कसं करायचं तेही घरच्या साहित्यात कमी खर्चात ते मी तुम्हाला दाखवणार आहे पाच स्टेपमध्ये. तर video स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
तर इथे पहिली स्टेप करायची आहे क्लिन्झिंगची. पपाया फेशियलसाठी मी आधी इथे पपई घेते आहे. क्लिन्झर तयार करण्यासाठी ते एक चम्मच पपई घेतली आहे. त्यामध्ये कच्चं दूध घ्यायचं आहे. फक्त दुधानेही क्लिन्झिंग करू शकतो आपण. हे दोन्ही मिश्रण मिक्स करून हे मी पूर्ण चेहऱ्याला लावून घेते आहे. हाताच्या बोटाने पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे किंवा कॉटन्सनीही लावू शकतो. कोणत्याही फेशियलमध्ये क्लिन्झिंग करणं ही महत्त्वाची स्टेप आहे. आधी क्लिन्झिंग करावंच लागतं, यामुळे चेहऱ्यावरचं जे काही डर्ट ऑइल असतं ते रिमूव्ह होतं, चेहरा पूर्ण क्लीन होऊन जातो facial करायच्या आधी. तर इथे मी रुमालाने पुसून घेते चेहरा. दुसरी स्टेप करायची आहे स्क्रबिंगची. तर इथे स्क्रब तयार करण्यासाठी मी एक वाटी घेतली आहे, त्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ, त्यामध्ये एक चमचा पपई, ते मिक्स करून मी पूर्ण चेहऱ्याला लावून घेते आहे. दोन्ही हाताच्या बोटांनी चेहऱ्याला पूर्ण स्क्रब करायचे आहे. हे मिश्रण बोटावरती घेऊन छान चेहऱ्याला एक्सफोलिएट करत स्क्रबिंग करायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे चेहरा चांगला स्क्रब होतो. चेहऱ्यावरची जी काही डर्ट असते, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतात ते रिमूव्ह व्हायला मदत होते. चेहऱ्याचे जे पोर्स असतात ते ओपन होतात. स्क्रबिंग झाल्यानंतर मी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेते. आता इथे तिसरी स्टेप करायला घ्यायची आहे, ती आहे स्टीमिंगची. तर इथे पूर्ण चेहऱ्याला मी स्टीम करून घेते. स्टीमर नसेल तर नॉर्मल भांड्यामध्ये पाणी घेऊनही आपण करू शकतो. स्क्रब केल्यामुळे चेहऱ्याचे पोर्स ओपन होतात. मग स्टीम घेतल्यानंतर चेहरा रिलॅक्स होतो. स्टीममुळे चेहऱ्याचा थकवा जातो, चेहरा तुकतुकीत दिसू लागतो. दररोज जर आपण स्टीम घेतली तर ती खूपच चांगली आहे चेहऱ्यासाठी.
तर चौथी स्टेप आहे फेस मसाजिंग. तर इथे मसाज क्रीम बनवण्यासाठी मी एक चमचा मध घेतला आहे, त्यामध्ये एक चमचा पपई, एक चमचा ॲलोवेरा जेल, याला मी मिक्स करून घ्यायचं आहे. याने पूर्ण चेहऱ्याची मसाज करून घ्यायची. यामुळे काय होईल तर चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन तर होईलच, सोबत स्क्रब केल्यानंतर चेहऱ्याचे जे पोर्स ओपन झालेले असतात ते क्लोज होऊन जातात. तसंच ॲलोवेरामध्ये सुदिंग आणि हिलिंग प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे त्याचे बेनिफिट्स तर मिळतातच. तसंच पपईमुळे स्किन हायड्रेट राहते आणि चेहऱ्यावरती जर dark spot आणि पिगमेंटेशन जर असतील तर तेही कमी होऊन जातात. पूर्ण चेहऱ्याची अशा प्रकारे मसाज करून घ्यायची आहे. इथे चेहरा स्वच्छ करून घेतला आहे. आता इथे लास्ट स्टेप आहे जी की महत्त्वाची आहे, ती आहे फेस पॅक. तर मी इथे एक चमचा बेसन घेतलं आहे, यामध्ये एक चमचा पपई आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. तर फेशियलमध्ये फेस पॅक ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. फेशियलमध्ये असलेल्या बेसन आणि हळदमुळे स्किन ब्राईटनिंग म्हणजे चेहरा उजळ व्हायला मदत होते. तसंच पपईमुळे चेहऱ्यावरती ग्लो येतो. सो ही स्टेप स्किप नाही करायची अजिबातच. हा फेस पॅक पंधरा ते वीस मिनटं ठेवून परत चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा. पंधरा मिनिट ठेवून नंतर मी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे.
सो या स्टेप फॉलो करून तुम्हीही घरच्या घरी पपाया फेशियल नक्की करून बघा. यामध्ये आपण कोणतेही हानिकारक घटक म्हणजेच केमिकलचा वगैरे वापर नाही केलाय. सो आपण आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून दोनदा हे फेशियल नक्कीच करू शकतो, ते उत्तमच ठरेल स्किनसाठी. याचा कोणताही साईड इफेक्ट आपल्या चेहऱ्यावरती होणार नाहीये. सो आजचा video तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा.